बुलडाणा जिल्ह्यातील लोकहिताची विविध कामे तातडीने मार्गी लावा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे सिंचन, औद्योगिक, रस्ते, पर्यटनांच्या कामांना गती देण्याचे निर्देश. बुलडाणा जिल्ह्यातील सिंचन, रस्ते आदी लोकहिताची विविध कामे तातडीने मार्गी लावावीत असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज चोवीस जुलै रोजी मुंबईत दिलेत. मोताळा औद्योगिक क्षेत्र जाहीर करण्यासाठी आणि त्याअंतर्गत कामाला गती देण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. मुख्यमंत्री श्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत बुलढाणा जिल्हा तसेच बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील विविध विषयांचा आढावा घेण्यात आला. सह्याद्री राज्य अतिथीगृह येथे झालेल्या बैठकीस सहकार मंत्री तथा बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील, मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड, आमदार संजय गायकवाड, आमदार श्वेता महाले, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव विकास खारगे, सहकार विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव अनुप कुमार, जलसंपदा विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव दीपक कपूर, नगरविकास विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर के एच गोविंदराज, उच्च व तंत्रशिक्षण विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी, पर्यटन विभागाच्या सचिव जयश्री भोज, मृद व जलसंधारण विभागाचे सचिव गणेश पाटील आदी उपस्थित होते. बैठकीत हरमोड सिंचन तलावाची उंची वाढवणे, पलढग धरणाचे वाहून जाणारे पाणी नळगंगा धरणात वळविणे, गिरडा साठवण तलावाची क्षमता वाढविणे, किन्होळा शिवारामध्ये साठवण धरण, बुलढाणा नगर परिषदेला सामाजिक सभागृह तसेच उद्यान व चौपाटीसाठी जागा हस्तांतरण, येळगाव पर्यटन प्रकल्प, बुलढाणा ते चिखली ते मलकापूर रस्त्याचे काम बुलढाणा जिल्ह्यातील चार ते पाच तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरेल असा फूड पार्क उभारणे अशा अनेक विषयांवर सविस्तर चर्चा झाली.